बाजार सावंगी येथे श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या वतीने 13 जानेवारी रोजी सोमवारी घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात 125 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून एक नवीन सामाजिक आदर्श समाजासमोर ठेवला आहे.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान समजले जात असल्याने या संदर्भात बाजार सावंगी परिसरात येथील स्वामी नरेंद्राचार्य स्वयंसेवक यांच्यातर्फे जनजागृती करण्यात आली होती. या जनजागृतीस या भागातील रक्तदात्यांनी प्रतिसाद देऊन या भागातील रक्तदात्यांनी रक्तदान केले. या प्रसंगी प्रमोद पाटील, विजय चंदिले, शारदा गायके, भगवान राजपूत, विजय दांडेकर, राजेंद्र स्वभावने, भास्कर सेठ गायकवाड, रामेश्वर नलावडे, देवीदास नलावडे, विजय बनसोड, वैजनाथ सराटे, अजिनाथ गायकवाड, सुरेश गायकवाड, रमेश राऊत, लक्ष्मीबाई नलावडे, अनिता बनसोड, रामेश्वर काटकर, गणेश खंडागळे, दिलीप जाधव, किशोर नलावडे, दत्तात्रय मोरे, अरुण जाधव, विशाल मेहर, ज्ञानेश्वर खंडागळे, संजय खंडागळे, भारतीय नलावडे आणि इतर असंख्य स्वयंसेवकांनी या रक्तदान शिबिरासाठी परिश्रम घेतले. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी.
अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज दक्षिणपीठ नाणीज धाम यांच्या प्रेरणेने आपल्या बाजार सावंगी येथे आज भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. गेल्या वर्षी ही हे रक्तदान शिबिर संपन्न झालं होतं, त्यावेळेस 209 दात्यांनी त्यामध्ये रक्तदान केलं होतं. आता यावेळेस पण आता सकाळपासून कॅम्प सुरू झालेला आहे आणि याच्यामध्ये पण चांगला उत्साहपूर्वक पूर्ण रक्तदान दाते याच्यामध्ये रक्तदान करत आहेत.